तर ते त्याचे जे हे आहेत शिल्पकार, ते आपले मित्र आहे असा आरोप सगळ्यांनी के- केलाय. नेमकं काय?
काही लोक नशा करून जे आहे आरोप करत असतात, तर प्रत्येकाला जे आहे उत्तर देणं मी बंधनकारक समजत नाही. त्याच्यावरती कमिटी आणि त्याच्यावरती इन्क्वायरी जी आहे बसलेली आहे आणि त्याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल, ज्याचे कोणाचे संबंध असतील, पूर्णपणे त्याच्यावरती कठोर अशी कारवाई जी आहे ती केली जाईल. कोणालाही त्याच्यामध्ये सोडलं जाणार नाही. हा झालेला प्रकार जो आहे हा खूपच दुर्दैवी आहे आणि अशा प्रकारच्या घटना घडल्या नाही पाहिजे. कशा प्रकारे कोणाला काय काय तिथे परिस्थिती निर्माण झाली, का हा प्रकार घडला, याची सखोल चौकशी जी आहे मला वाटतं नौदल आणि महाराष्ट्र सरकार हे करतंय. पुन्हा असे प्रकार होणार नाही याची पूर्णपणे दक्षता जी आहे, खबरदारी जी आहे ती महाराष्ट्र सरकार घेईल. आणि त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हे देखील सांगितलेलं आहे की तिथे पुन्हा नौदल आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा असा पुतळा जो आहे तो तिथे लवकरात लवकर कसा उभारला जाईल त्याच्यासाठी महाराष्ट्र सरकार जे आहे हे नौदलाबरोबर पूर्णपणे सहकार्य करून त्या ठिकाणी काम करेल. आणि मला वाटतं प्रत्येक गोष्टीचं राजकारण करायचं ऑपोजिशननी ठरवलेलं आहे की कुठली कुठलाही प्रकार घडला तर त्याच्या मागे पूर्णपणे राजकारण करायचं, त्याला एक वेगळं वळण लावायचं. कारण की लाडकी बहीण योजना ही एवढी सुपर डुपर हिट योजना झालेली आहे की लाडकी बहीण योजनेला घाबरून प्रत्येक गोष्टीमध्ये लाडकी बहीण आणण्याचं काम हे विरोधक इथे करतायत. कारण की त्यांना आता माहिती आहे की ज्या प्रकारे माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दोन वर्षांमध्ये ज्या प्रकारे या महाराष्ट्रामध्ये कामं झाली, विकासात्मक कामं झाली आणि त्याचबरोबर या विकासात्मक कामांबरोबर आता कल्याणकारी योजना देखील इथे आणण्याचं काम सरकारच्या माध्यमाने झालं. म्हणून सरकारला फक्त आणि फक्त बदनाम करण्याचं काम विरोधकांकडून चालू आहे. प्रत्येक गोष्टीला एक वेगळं वळण आणि प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करण्याचं काम हे विरोधकांचं चालू आहे. आणि मला वाटतं ते पूर्ण त्यांचा त्यांना आता माहिती पडलेलं आहे की भविष्यामध्ये त्यांना काय दिसतंय तिथे, की बाबा कशा प्रकारे लोक कोणाबरोबर लोकसभेमध्ये आणि आता विधानसभेमध्ये उभे राहतील. कारण की लोकसभेमध्ये तुम्ही काही विशिष्ट लोकांना त्यांच्यामध्ये गैरसमज पसरवून की बाबा कॉन्स्टिट्यूशन खतरे में है, संविधान खतरे में है, आणि अशा प्रकारे तुम्ही लोकांमध्ये गेलात, त्यांना भडकवण्याचं काम केलं, ते आता तुमचं झालं. आता लोकांना माहिती पडलं की बाबा हे जे आहे हे फक्त भडकवण्यासाठी हा अपप्रचार केला. लोक देखील सुज्ञ आहेत आता, लोकांना देखील लोक देखील आम्हाला आता भेटतात की आमच्यामध्ये अपप्रचार केला गेला म्हणून आम्ही जे आहे हे घाबरून तिथे मतदान केलं. लोक माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, मुख्यमंत्री महोदय दिवस रात्र या महाराष्ट्रामध्ये चांगल्या गोष्टी झाल्या पाहिजे याच्यासाठी काम करतायत. ऊन नाही, पाऊस नाही, दिवसाचे अठरा अठरा तास माननीय मुख्यमंत्री महोदय काम करताना या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि आता लाडक्या बहीण योजनेनंतर मला वाटतं एक वेगळं चित्र या महाराष्ट्रामध्ये आपल्याला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळेल.